मित्रांनो, कमेंट नक्की करा. दोन जण आलेत. आपलं नाव कमेंट करा मित्रांनो, म्हणजे मला समजेल की कोण आहे. कृपया या व्हिडिओला लाईक करा. सात जण आलेत, कमेंट नक्की करा आणि लाईक करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला लाईव्ह पोहोचेल. लाईक करा, कमेंट करा. बोलू आपण लोणी मार्केटच्या विषयी बोलू काहीतरी. आज मंगळवार आहे. आजपासून भरपूर गाय यायला सुरुवात झाली असेल.
कमेंट करायची असली तर चांगली कमेंट करा. मित्रांनो, सध्या आपल्याला जरा काम आलंय, त्यामुळं परत एकदा लाईव्ह करू. दहा जणांचं धन्यवाद जॉईन झाल्याबद्दल. पुन्हा एकदा आपला धन्यवाद. आता जरा काम आहे, त्यामुळं आपण लाईव्ह बंद करतोय. परत वेळ भेटल्यावर लाईव्ह येऊ. आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करून ठेवा.